सकाळच्या धावपळीमध्ये अगदी झटपट फक्त एका शिटीमध्ये ही खीर अगदी दाटसर अशी तयार होते. मुख्यतः थंडीमध्ये केसांच्या आणि शरीराच्या खूप तक्रारी असतात. अशा अनेक तक्रारीवर एक रामबाण उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. नमस्कार, mejwani Jevnachi यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर थंडीमध्ये केसांचे आणि शरीराच्या खूप तक्रारी असतात, तर आज मी तुम्हाला माझ्या आईची एक थंडी स्पेशल रेसिपी शेअर करते, ती म्हणजे आळीवाची खीर. आळीवाची खीर करायची म्हटलं तर ती खीर शिजली आहे की नाही शिजली हे कळत नाही मुख्यतः. त्यासाठी रेसिपीला तर सुरुवात करूयाच. आणि रेसिपी आहे ना इतकी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी ही. तर पहिल्यांदा मी काजू आणि बदाम याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत, पिस्ता घेतलेला आहे आणि थोडीशी आहे ना चारोळी सुद्धा घेतलेली आहेत. खीर म्हटलं की चारोळी ही घातलीच जाते. आता शरीरामध्ये आहे ना रक्ताचं लोहाचं प्रमाण जर कमी असेल तर त्यासाठी ना इथं मी खजूर घेतलेली आहे आणि ही काळी खजूर घेतलेली आहे. आणि या खजूर आहे ना आपल्याला अगदी हलकीशी आहे ना चॉप करून घ्यायची, अगदी मोठे याचे तुकडे करून घेतलेले आहेत. नाहीतर तुम्ही आहे ना अगदी ओबडधोबड मिक्सरमधून सुद्धा काढून घेऊ शकता, पण मिक्सरमध्ये घातल्यानंतर त्याचा लगदा होतो. पण अशी डायरेक्ट चॉप करून घेतली ना तर दाताखाली आल्यानंतर सुद्धा खूप छान लागते ही खीर. आता डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहे, त्यासाठी कुकरमध्ये एक चमचा तूप घातलेले आणि त्यावरती आहे ना मखाना आपल्याला अगदी हलकासा ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. तुपामध्ये मखाना भाजल्यामुळे ना मखानाची टेस्ट खूप छान वाढते आणि मखाना हलकासा भाजून झाला की त्यामध्ये ना कट केलेले ड्रायफ्रूट्स घालायचे, जसं की इथं खजूर घातलेली आहे, काजू, बदाम, पिस्ता, मनुके घातलेले आहेत आणि चारोळी मी आत्ता घातलेली नाही आहेत. चारोळी जर भाजली ना तर ती लगेच करपून जाऊ शकतात, म्हणून चारोळी आत्ता या स्टेजवर घातलेली नाही आहेत. खरं सांगते, थंडीमध्ये ना संध्याकाळच्या वेळेला आम्हा सगळ्यांना जेवण झाल्यानंतर झोपताना अशी खीर प्रत्येकालाच माझी आई करून द्यायची आणि खरं सकाळी उठल्यानंतर अगदी ताजंतवानं वाटतं ही खीर पिल्यानंतर. ही खीर पि पिण्यासाठी तुम्ही आहे ना सकाळी अनुशापोटी सुद्धा पिऊ शकता. आता हिथं ना मी दोन ते तीन जणांसाठी करते म्हणून दीड ते दोन ग्लास दूध घातलेले, सगळे ड्रायफ्रूट्स भाजल्यानंतर आता इथं साखर आणि गुळाचा अजिबात वापर केलेला नाहीये, तर इथं आम्ही घातली आहे खडी साखर. खडी साखर एकतर आहे ना झिरो कोलेस्ट्रॉल असते, शरीरामध्ये या शरीराला तर खूप फायदा असतो याचा. तसेच आहे ना इथं मी थोडीशी केसरचे धागे घातलेले आहेत. केसर थंडीमध्ये आवर्जून कुठल्या ना कुठल्या गोडाच्या पदार्थातून खाल्ली जाते. केसरची तासीर ही गरम असते म्हणून. आता इथं ना एका वाटीमध्ये मी आळीव स्वच्छ धुवून भिजत घातली होती, तर तीन ते चार तासामध्ये ना लगेच भिजली जाते. जसा आपला सब्जा असतो ना सेम तशीच असते, फक्त याचा कलर थोडासा लालसर असतो. आणि आळीवाचे इतके फायदे आहेत ना केसांसाठी, शरीराच्या प्रत्येक अवयवासाठी आळीवाची खीर खरंच खूप फायदेशीर आहे. आता हे आळीवाचे दाणे मी सकाळी दोन तास अगोदर भिजत घातले होते आणि आळीवाचे दाणे कसे असतात ते सुद्धा मी तुम्हाला इथं दाखवलेले. आता याला आहे ना फक्त एक शिटी काढायची आहे. जर तुम्हाला शिट्टी काढायची नसेल, वन पॉट करायचं नसेल तर डायरेक्ट टोपामध्ये सुद्धा करू शकता. पण खरं सांगते अगदी दाटसर अशी ही खीर तयार होते आणि तीही झटपट. सकाळच्या घाई गडबडीमध्ये ना ही खीर जर तुम्ही पिलात तर दोन ते तीन तास अगदी ताजंतवानं वाटेल आणि ना अजिबात दिवसभर सुद्धा भूक लागणार नाही, इतकी झटपट तयार होणारी आहे. विशेषतः यामध्ये जे जिन्नस घातलेले आहेत ते अगदी सगळे गुणकारी घातलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा आहे ना थंडी स्पेशल अशी खीर करून बघा. आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. त्याच्यामुळे काय होईल, गावाकडच्या अगदी छोट्या छोट्या पण फायदेशीर रेसिपी तुमच्यासोबत अगदी सहज आणि पटकन पोचल्या जातील. कलर इतका सुंदर आलाय ना, अगदी बासुंदीसारखी ही खीर दिसते. तर नक्की करा आणि तुम्ही सुद्धा.